ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज सर्वत्र स्वच्छतेसाठी हातामध्ये झाडू घेऊन फोटो सेशनची चढाओढ लागलेली असताना कर्जत शहरामध्ये एक ज्येष्ठ नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं मंदिराची, सार्वजनिक जागांची स्वच्छता करत आहे. त्याकडे कोणाचाही लक्ष नाहीये. या आधुनिक गाडगेबाबाला ना याची खंत आहे ना खेद. तो आपली सेवा अविरतपणे करतोच आहे. पाहुयात याविषयी एक सविस्तर वृत्त. कर्जत शहरातील तहसील कार्यालयातील दगडी फरशींच्या मध्ये उगवलेले गवत आपल्या खुरप्यानं एक वृद्ध इसम काढत होता. येणारे जाणारे पाहत होते, तेथेच थुंकत होते. तो त्यांच्याकडे पाहतही नव्हता. त्याचं काम आपलं सुरूच. काही तासामध्ये हे काम पूर्ण होताच त्यानं तहसील कार्यालयाचा परिसर चकाचक करण्यास सुरुवात केली. याबाबत माहिती घेतली असता गेल्या अनेक वर्षांपासून स्वच्छतेचं काम करत असल्याची माहिती त्या व्यक्तीच्या परिचित भीमा जंगम यांनी दिली.
अनेक वर्षापासून आपल्या ते करतात त्यांच्या मनानेच.
काय?
स्वच्छता झाडणे, कचरा कुठं दिसला की त्यांच्या मनाने आपली स्वच्छता चालू असते. एक ठिकाणी सेवा करतात, सगळ्या ठिकाणी काम करतात. मी ह्यांना 5-10 वर्षापासून पाहतोय व काम करतात. कोणाकोण अपेक्षा नाही त्यांची एक रुपयाची बी, पण कुणी देतं. आणि त्यांची अडचण अशी की घरी 4-5 जण आहेत. शासनाने थोडं लक्ष दिलं, डोल कुठं काही चालू केलं तर आहे की नाही.
त्यांच्या कामाबाबत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला असता ती व्यक्ती बोलायला तयारही नव्हती. आपलं काम भलं आणि आपण भलं. शेवटी जंगम यांनीच त्यास बोलतं केलं आणि ती व्यक्ती बोलू लागली. इंदिराबाईंनी आणीबाणी लावली त्यावेळी लोक देवाला पाणी घालत होते. मीही पाणी घालायला आलो, पण गर्दीमुळे मंदिरात जाता आलं नाही. तेव्हा देवाजवळ आता जाता येणार नाही म्हणून बाहेरची सेवा मागून घेतली आणि तेव्हापासूनच हे काम करतो. सकाळी 10 वाजता सेवेला सुरुवात करतो. घरूनच भाकरी बांधून आणतो. वेळ मिळाला तर खातो. संध्याकाळी कामातून सवड मिळाली तर घरी जातो. आपला दिनक्रम सांगत असताना आपल्या घरी पत्नी, एक विवाहित मुलगी आणि मुलीचा छोटा मुलगा म्हणजेच नातू असे 4 जण असल्याचं ते सांगत होते. रामभाऊ बाजीराव वाघ असे या जनसेवकाचं नाव. त्याची पत्नी, मुलगी मोलमजुरी करतात आणि आपलं घर चालवतात. कोणाकडूनही कधीही 5 पैशाची अपेक्षा करत नाही. आपलं काम पाहून कोणी सज्जन भाविक 10-5 रुपये देतात, पण सेवेमध्ये आनंद मिळतो तीच माझी खरी कमाई. वयाचे 79 वर्ष झालेला एक ज्येष्ठ नागरिक आपल्या आगळ्या वेगळ्या समाजसेवेची माहिती रामभाऊ वाघ देत होते. आपल्याला कोणतीही शासकीय मदत मिळते का असं विचारलं असता कसली आली या मदत, मागं एकदा कागदपत्र गोळा केले पण तलाठ्यानं दाखला दिला नाही आणि प्रकरण झालंच नाही, त्यामुळे कोणतीच मदत मिळत नाही असं ते काम करताना सांगत होते.
हे याला त्यांना बरेच वर्ष झालं ना, 10 वर्ष होऊन गेले. ते आतल्यांना 10 वर्ष होऊन गेले. आता ह्याला मी जनसेवक आहे, सेवा आपल्या इथं सप्त्याची सेवा, इथं ही सप्त्याचं ठिकाण आहे.
हां.
हां, ह्याची सेवा आणि ती दहाव्याची सेवा. हां, ह्या इकडं हजमतीची सेवा, एवढी सेवा असते.
कधीपासून करता ही सेवा सगळी? सुरुवात कधी केली?
72 सालाला. हे 72ला आणीबाणी निघाली, इंदिराबाईने आणीबाणी काढली आणि मग लोक कुणी बी देवाला आंघोळ घालायला लागले. मग आम्ही आलो तर मग आम्हाला बाहेरच उभं राहावं लागायचं, लोकच मोहर असायची, गाडगे घेऊन, तावल्या घेऊन, काय बी घेऊन भांडी. मग आमचं देवाला पाणी घालायचं. मग आम्ही 72 सालाला पायऱ्यालाच पाणी घातलं आणि गेलो. संध्याकाळी वात लावायला आलो, वात लावली शनीला आणि शनीच्या पाठीमागं झोपलो. आणि 2 वाजता 2:30 वाजता उठलो. म्हणलं देवा तुला आंघोळ कोणी बी घालते, माझ्या वाचून काय तुम्ही कोरडं राहत नाहीत, मला आता कुठले तरी तुमच्या शेजारची भोवतालची सेवा द्या. मग ही भोवतालची सेवा 72ला मागून घेतली देवाला. त्याच्यात धार्मिक ते देतात, कोणी 10 रुपये देतं, कोणी 5 रुपये देतं, कोणी 2 रुपये देतं, कोणी 20 रुपये देतं, कोणी 50 रुपये देतं.
जेवणा खाण्याची काय तुमची व्यवस्था?
जेवणा खावण्याची माझे घरी येऊनच जेवण आणत असतो बांधून. हां, डोल तर चालूच झाला नाही अजून. म्हणजे अगोदर बी नेमलं होतं मागल्या 2-3 वर्षात, पण ते काय होकाहोकी झाली, ती तसंच मागं पडलं, ती मागंच पडलं. महाराज शनिवारी सेवा, रविवारी खंडोबा, सोमवारी महादेव, महादेव महादेव मसोबा, नागेश्वर सोमवारी. ही दहाव्याचं ठिकाण आहे, सोमवारातच येतं. दहाव्याचं ठिकाण सोमवार आणि खाली साती आसरा सोमवारीच येतात. हां, मग गेलं मग कुंभारवाड्यात मसोबा, आतमध्ये मग गोधड महाराज, गोधड महाराजाची दोन्ही अंगी सेवा, या अंगी सेवा आणि त्या अंगी सेवा. गोधड महाराज झाला की पुढं शनी महाराज, हे मारुती, शनी नाही मारुती असं इकडं तोंड कर. आणि मारुती झाले की मग खंडाळ्यास इकडे विठ्ठल रुक्माई, महादेव, शनी महाराज, आंबाबाई आणि पांडुरंग, रुक्मिण पांडुरंग, ते 4 मंदिर एका मंदिरात आहे.
कर्जत शहरातील छोटी मोठी सर्व मंदिरे झाडून काढणे, त्यांच्या मोकळ्या जागेमध्ये उगवलेलं गवत काढणे, परिसरामध्ये असलेली घाण स्वतःच्या धोतरामध्ये भरून दूर टाकणे अशा विविध प्रकारची स्वच्छतेची कामे सेवा समजून हा इसम नित्यनियमानं करतो.
याशिवाय जेथे माणूस मेल्यानंतर दहावा केला जातो तेथील जागा नित्यनेमाने साफ करण्याचं कामही करतो. याशिवाय स्मशानभूमीमध्ये झाडलोट करण्याचा नित्यनियम त्यानं ठरवून घेतला आहे. माणूस मेल्यानंतर जेथे चिरशांती मिळते ते ठिकाण स्वच्छ असले पाहिजे आणि त्यासाठी या पडद्याआड असलेल्या स्वच्छतेच्या दूताचा हातभार मोठा मोलाचा आहे. शहरातील विविध सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवण्यासाठी कुठल्याही प्रसिद्धीपासून व कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न करता काम करणाऱ्या या स्वच्छता दूताची कोणी दखल घेणार आहे का? आपल्या सायकलीला भगवा झेंडा, कॅरेजला स्वतः तयार केलेला खास खराटा, पिशवीमध्ये खुरपं, कुऱ्हाड, कुदळ, फावडे यांच्यासह केरसुनी आणि आवश्यक ते साहित्य घेऊन दररोज कुणाचीही वाट न पाहता स्वच्छतेच्या कामावर निघणाऱ्या आणि दिवसभर काम करून आपल्या सायकलीला घेऊन परत दुसऱ्या दिवशी त्याच उमेदीनं काम करणाऱ्या रामभाऊ वाघ यांना आजच्या जगामध्ये सलाम करावा वाटतो. त्यांना ना कशाची अपेक्षा आहे, ना कसली चिंता, ना कोण काय म्हणेल याची फिकीर. देवाची समाजसेवा करायची एवढी त्यांची इच्छा आणि आकांक्षा. याबाबत गेली अनेक वर्षे त्यांना जवळून पाहणारे हॉटेल व्यावसायिक भीमाशंकर जंगम हे गेले अनेक वर्षांपासून त्यांना पाहतायत. ते अशी सेवा करतात, कोणी काही सांगितलं तरी ऐकत नाही, कोणाला काही मागतही नाही, जे मिळेल त्यामध्ये सदैव समाधानी असतात. रामभाऊ वाघ यांच्याबद्दल जंगम भरून सांगत होते. अशा वाघ यांना ना कोणत्या पुरस्काराची गरज आहे ना कोणत्या सन्मानाची, पण शासन याची दखल घेईल का? सध्या सर्वत्र हातामध्ये झाडू घेऊन परिसर स्वच्छ करण्याचे नाटक करण्याची चढाओढ लागलेली असताना अशा फोटो सेशनमधून खरोखरच स्वच्छता होते का? पण यावर विचार करायला कोणाला वेळ नसून खऱ्या अर्थानं गेली अनेक वर्ष कोणाच्याही खिसगंतीत नसलेला हा इसम आपली सेवा ईश्वरचरणी समर्पित करत असून अशा खऱ्या स्वच्छता दूताचा आदर्श समाजाने घेणं गरजेचं आहे. शासन अशा समाजसेवी व्यक्तींचा गौरव करेल का आणि त्या व्यक्तीला काही मदत मिळेल का आणि स्वच्छतेचा खरा आयडॉल होईल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. News reporter Ashish Bora, S9 media, Karjat.